मद्यधुंद कारचालकाने चौघांना उडवले, एकाचा मृत्यू, तीन जखमी. नगर शहरातील मार्केटयार्ड परिसरातील महात्मा फुले चौकात भरधाव वेगात असलेल्या मद्यधुंद कार चालकाने चौघांना उडवले. एका चारचाकीसह काही दुचाकींनाही धडक दिली. यात एकाचा मृत्यू झाला तर तीन जखमी झाले. सायंकाळी ही घटना घडली. या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे. कोतवाली पोलिसांनी कार चालक राजू विठ्ठल खांडवे, वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार सांडवे, तालुका अहिल्यानगर याला ताब्यात घेतले आहे. अपघातात रवींद्र रमेश कानडे, वय वर्ष सत्तावीस, राहणार कानडे मळा, सोलापूर रस्ता, नगर हे मयत झाले आहेत. तर रोहित संतोष मांजरे, वय वर्ष सतरा, राहणार वृंदावन कॉलनी, जय अशोक जाधव, राहणार पारगाव वाळुंज व आसाराम तुळशीराम शिंदे, वय वर्ष एकोणपन्नास, राहणार कानडे मळा, सोलापूर रस्ता, नगर हे तिघे जखमी झाले आहेत. सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास महात्मा फुले चौकातील एका पानाच्या दुकानाजवळ चौघे उभे होते. यावेळी सहकार सभागृहाकडून येणाऱ्या रस्त्यावरून एक कार एम एच सोळा बी झेड एकोणतीस एकोणतीस वेगात आली. काही कळायच्या आतच कारने एक दुचाकी व चौघांना उडवले. पुढे जाऊन कार चालकाने एका कारला धडक दिली. घटनास्थळी नागरिकांनी धाव घेत जखमींना रुग्णालयात दाखल केले. माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप व माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांनी घटनास्थळी धाव घेऊन रुग्णालयात जखमींची चौकशी केली. कोतवाली ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे यांच्यासह पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मद्यधुंद कार चालकाला ताब्यात घेतले असून गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Ahmednagar.